आजो रे, आजो रे मोतीवाळा, आजो आजो, तांडेन तारे जगाजो रे, नगरीन तारे सजाजो रे. धन्यवाद. बोल सेवालाल महाराज की, बोल सेवालाल महाराज की. धन्यवाद. आणि ठिकाणी कमी कमी या ठिकाणी वेगळंच आणि जागो जागो बणजारा, जागो जागो बणजारा. लोको लार तम मत बको, स्वाभिमाने ती जीवन जगो. लोको लार तम मत बको, स्वाभिमाने ती जीवन जगो. लाख मोलेरी काया रे तारी, रोगेरी बन जाय खाई बणजारा, हे जग बणजारा, जागो जग बणजारा. धन्यवाद.
तो एक विचार ती मार समाजेर प्रगती हेणू, मार समाजेर माय शिक्षण प्रसारण हेणू, मार समाजेर स्थापन किदे ते. मग राजकीय विषय पर जावना स्वर्गीय रामसिंग रामा माटीर प्रगती हेणू आणि वर सुधारणा हेणू, मार समाजेर शिक्षणे माहिती प्रगती हेणू, ये उद्देश ती ये संघटना स्थापना करताना संघटना भरवी कार्य किदे. ये महान व्यक्ती आज माननीय तिलावत साहेब, माननीय डॉक्टर टी सी राठोड साहेब, महाराष्ट्र ऑल इंडिया बंजारा संघेरो देरो प्रयत्न केले आणि लार एक मिनार हेट राजपाल भाऊ तेरा तारखेनच हमार नियुक्ती.
તમારા મોબાઈલ એમાં ગૂગલ એમ જાઓ અને List of Scheduled Tribe of Maharashtra તમે देखो, एकोणीस सॉरी पस्तीस नंबरे पर આપણો સમાજ आज भी मौजूद છે. કાંઈ કરે નાયક, નાયકા, મોટા નાયકા, નાના નાયકા, સિંગવાલે નાયકા, दुसरी समाजच છે. पण दुर्दैव ही की ये ही एंट्री हमाराच છે હનુ કેવા વખતે पैदा कोणी हो. आणि जरा हमें मालूम हुई तो खूप दन म्हणजे ब्याण्णव एक्याण्णव ब्याण्णव जना अभ्यास किदो, जना આપણે आरक्षण का મળે નહીં एरो अभ्यास कीधो, का મળે નહીં આવડા મોટો સમાજ रे भाग.
आरक्षण किंवा सवलती होत्या त्या तुम्हाला तिथे कायम राहतील महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचं नोटिफिकेशन होतं आणि अशा प्रकारचं ॲग्रीमेंट झालं होतं. कारण ते लोक इकडे यायला तयार नव्हते. आता बघा, आंध्र आणि आपल्या आंध्र आणि तेलंगणा याच्यामध्ये बंजाराला एस सी एस टीचं सर्टिफिकेट आहे, मिळतं त्यांना. तर त्या त्याचा अर्थ असा होतो की तो आम्हालाही मिळायला पाहिजे, अशी आमची जनभावना झालेली आहे. माझं असं म्हणणं आहे की जो मूळ आदिवासी आहे त्यांच्या सात टक्केला कुठलाही धक्का न लागता, आमची मागणी आहे की सात टक्केला धक्का न लागता आमचं जे वेगळं आरक्षण करून द्यावं, सब कॅटेगरेशन करून, जेणेकरून मूळ आदिवासी आहे त्यांना धक्का लागू नये आणि आम्हाला आपण ते समजून घ्यायला पाहिजे की आरक्षणचा विरोध याच्यासाठी नाही आहे की यांना नको.
पूर्व पर्यटन मंत्री, तेलंगाना राज्य, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ रे क्या कहते हैं, गौरव अध्यक्ष, ऑनरेबल
Chief guest, honorable chief.
मुख्य अतिथि के रूप में मैं आज आया हूँ। आज का कार्यक्रम था, मराठवाड़े के जितने भी ज़िले हैं वहाँ पूरे इलेक्शंस पूरे हो गए, उन लोगों को शपथ ग्रहण विधि के लिए मैं आया हूँ। ये संदर्भ में मैं जब बात कर रहा था तो आरक्षण वाली बात सामने आई। मैं सरकार से अनुरोध करता हूँ, सरकार का मतलब महाराष्ट्र में जो सरकार है उससे मैं अनुरोध करता हूँ, नाइनटीन not one से लेकर नाइनटीन फोर्टी वन तक बंजारा समाज आदिवासी श्रेणी में है, जो गजट बता रहा है, गजट बोल रहा है कि ये आदिवासी मूल आदिवासी समाज है। किसी कारण से ये मूल आदिवासी समाज को शेड्यूल्ड ट्राइब नहीं बनाया गया। कारण ये है कि संविधान आने से पहले ये लोग आदिवासी हैं, संविधान जब आया तो उसको शेड्यूल्ड नाम लगाया गया, शेड्यूल्ड, तो scheduled caste and scheduled tribe, इन लोगों को जब ये कर देना चाहिए था, जब ये जो है ना गवर्नमेंट की सबसे बड़ी मिस्टेक है। जब नाइनटीन फिफ्टी टू में इन लोगों देने का वक्त आ गया, सच्चाई को बहाल करना मेरी जिम्मेदारी है, मेरे से ज़्यादा आप लोगों की जिम्मेदारी है, पत्रकारिता की।
चलो चलो।
जे आपले आज कार्यक्रम झालाय त्याबद्दल काय सांगाल?
मी अगोदर माझी ओळख देतो. मी डॉक्टर टी सी राठोड. मी ॲज अ डायबेटॉलॉजिस्ट म्हणून मागील पस्तीस वर्षापासून यवतमाळला आमचं एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, तिथे प्रॅक्टिस करतो. पण डॉक्टर म्हणून मी साधारणतः गेली या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची गेली पस्तीस वर्ष ज्यांनी आमचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे नेतृत्व केले, जसे रणजित नाईक साहेब आहे, नंतर डॉक्टर शंकर नाईक फ्रॉम बेंगलोर, तर यांच्या माध्यमातून, तसेच सो अमरसिंग बी तिलावत, राजू नाईक यांच्यासोबत काम केले. पण आता नेमकं पंचवीस मेला आमचे नॅशनलचे इलेक्शन झाले आणि त्यामध्ये मी निवडून आलो आहे. तर हे साधारणतः एक तीन महिन्यापासून आमच्या नॅशनलच्या बैठकी एक मध्यंतरी नॅशनल एक्झिक्युटिव्ह कमिटीची गुजरातला झाली. नंतर आम्ही प्रत्येक स्टेटचे रिऑर्गनायझेशन, रिअपॉइंटमेंट्स, तर महाराष्ट्राकरता श्री बापूरावजी राठोड, एक जे जुने युवा युवा से म्हणजे युवा जी विंग होती आमची ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची, त्याचे जे अध्यक्ष होते, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना, त्याच्यामुळे बाकीचे जे अध्यक्षाच्या नियुक्तीचे जे पॅरामीटर्स असतात त्या स्क्रीनिंग केलं, पॅरामीटर्स आले आणि त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती केली. आणि त्यांचं इथं ते बेसिकली मराठवाड्याचे असल्यामुळे त्यांची एक इच्छा होती की जेव्हा आम्हाला मराठवाड्याला एक कार्यक्रम घ्या, आम्ही मराठवाड्याची बॉडी एस्टॅब्लिश करतो आणि त्या लोकांचं त्या लोकांचा सन्मान करायचा आहे. त्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम झाला आणि आठ डिस्ट्रिक्टच्या ज्या अपॉइंटमेंट्स आहेत, डिस्ट्रिक्ट अपॉइंटमेंट्स आहे, काही वर्किंग प्रेसिडेंट्स आहे, त्या अपॉइंटमेंट दिल्या. सोबतच औरंगाबाद मोठा जिल्हा असल्यामुळे, औरंगाबाद आणि नांदेड जिल्हा मोठा असल्यामुळे एक शहर विभाग आणि ग्रामीण विभाग या सर्वांच्या अपॉइंटमेंट झाल्या. आणि सोबतच काही नॅशनलच्या अपॉइंटमेंटसुद्धा आता सुरुवातीच्या काळात नॅशनलच्या सुद्धा अपॉइंटमेंट्स झाल्या. आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ही एकोणीसशे त्रेपन्नमध्ये नाईक साहेबांनी, त्यावेळेस नाईक साहेब, उत्तमरावजी राठोड आणि बाबू म्हणजे प्रतापसिंग आडे भानावतजी यांनी जी एस्टॅब्लिश केली दिग्रसला, पहिल्या अधिवेशनाला लालबहादूर शास्त्रीजी होते, इंदिरा गांधीजी होत्या आणि तेव्हापासून या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची वाटचाल चालू आहे. नेमकं यावेळेस ऑल इंडिया बंजारा सेवा संघामध्ये सर्व सर्वसाधारण म्हणजे तो काम करणारा म्हणजे कामकरी वर्ग जरी असला तो शेतकऱ्याचे इश्यू सेटल करण्याकरता एक रिसर्च वृत्तीने इनपुट मिळतो आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. ऑफकोर्स आता हे दोन तीन इश्यू जे आहेत, आता हा काल परवाचा जो हैदराबाद गॅजेट तो इश्यू आहे, आम्हाला त्याच्याबद्दल आम्ही उलट आम्ही आम्हाला आता जे गॅजेट मिळालं त्या गॅजेटमधून जी माहिती आहे त्या गॅजेटमध्ये आहे. ऑफकोर्स हे गॅजेट जे आहेत एकशे वीस वर्षापूर्वीचं आहे आणि त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरिया फुलफिल करतो आणि ज्या प्राय क्रायटेरिया पाच क्रायटेरिया आहे, जी tribal research association tribal research अशी जी संस्था आहे पुण्याला नाईक साहेबांनी एस्टॅब्लिश केली होती, त्या सर्व ट्रायबलचे आम्ही क्रायटेरियाज फुलफिल करतोय आणि त्यामुळंच या हैदराबाद गॅजेटच्या आधारे आम्हाला गव्हर्नमेंटनी आम्हाला ट्राईबचं रिझर्वेशन म्हणजे रिकमेंड करावं. ऑफकोर्स हे रिझर्वेशन आता हे लोकल ओबीसी आहे ते आर्टिकल थ्री फॉर्टीप्रमाणे इथे आहे, पण शेड्यूल ट्राईबचं जर रिझर्वेशन तुम्हाला हवं असेल तर that should be under three forty two आणि ते अधिकार सर्व संसदेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आम्हाला आम्हाला कोणत्याही मराठाच्या विरोधात नाही किंवा ओबीसीच्या येते आम्हाला त्यांचं जे रिझर्वेशन आहे ते त्यांना मिळवं. आम्हाला त्यांनी फक्त आम्हाला जे आम्ही मध्ये आहे दहा स्टेटमध्ये ओबीसीमध्ये, तर आमची अशी मागणी आहे आदरणीय गृहमंत्र्याकडे किंवा संसदेकडे किंवा आम्हाला युनिफॉर्म रिझर्वेशन द्या. युनिफॉर्म रिझर्वेशन जर मिळालं तर आमच्या समाजाचा शेवटला जो तांड्यातला माणूस आहे तो तांड्यापर्यंत त्याला त्याचा विकास होऊ शकेल. आणि आम आहे सध्या आता कोणी गॉड राजकीय गॉडफादर नाही आहे संसदेपर्यंत. ऑफकोर्स इतक्या आमचा समाज जवळपास नऊ ते दहा करोड आहे आणि फक्त एक लोक एक सभा एक लोकसभा मेंबर. महाराष्ट्राचा विचार केला अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहे खासदार मेंबर ऑफ पार्लमेंटचे. एक जेव्हा महाराष्ट्रात समाज आमचा जवळपास एक करोडच्या सम एक करोडच्या जवळपास आहे आणि महाराष्ट्राची पॉप्युलेशन तेरा करोड आहे, तर आम्हाला एक सुद्धा मेंबर ऑफ पार्लमेंट, हे जे हा राजकीय न्याय जो आहे, आम्हाला राजकीय न्याय हवा, सामाजिक न्याय हवा, आर्थिक न्याय हवा. आणि काही काही पाहणं म्हणजे आमच्या प्रवर्गातल्या लोकांना काही आदिवासी सवलती मिळतात, आम्हाला मिळत नाही.
ठीक आहे, thank you sir.
Thank you.